तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आजचा कामाचा माझा तिसरा दिवस आणि मी आज असं ठरवलं की आजचा ब्लॉग हा थोडा मजेशीर आणि हलका फुलका असावा, जेणेकरून तुम्हाला पण बघण्यात इंटरेस्ट येईल आणि मला पण त्यात जरा वेगळं वाटेल काहीतरी नवीन दाखवण्यासाठी. चला तर बघूया मग. आमचं सकाळपासून काम चालूच आहे आणि आम्ही आता थोडा मध्ये दुपारचा थोडा ब्रेक घेतलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो आता ब्रेकमध्ये आमची टीम काय काय करत असते आणि त्यांचे काय काय कारनामा असते. चला तर बघूया मग, जातो त्यांच्यापाशी. ब्रेकच्या सुट्टीमध्ये इथं सगळे आराम करतात, खूप थकलेले असतात.
मी काय पन्नास पाटील सुरुवात आहे.
आमचा ब्रेकचा टाईम संपलेला आहे आणि आता सगळी कामावरती निघालेले आहेत. 5च मिनिटात कामावरती पोहोचणार. चला तर तिथलं दाखवतो तुम्हाला काय काय आजच्या कामाचं काय काय रुटीन चालू आहे.
इकडे ये ना, लागला काय लागलं काय नाही.
हे काय इथे शॉट
आहे शॉट.
हो दिसतंय.
हे पाहिलं तुझ्या. तर मित्रांनो, काम करून करून मला इतका कंटाळा आला आहे की काय बोलायचं कारणच नाही, सांगायला लागतच नाही. माझा चेहरा सांगून जातोय तुम्हाला की काय माझं झालं आहे. थोड्याच वेळात आमचा झाला चहाचा टाईम. बघा आता मित्राला चहा देताना कशी गंमत आहे ती.
लवडू की बार इधर से चाल है का तू साले.
तर आजपासून आम्ही हे स्लॅबच्या प्लेटा मारण्यासाठी घेतल्या होत्या. ह्या प्लेटा बसवण्यासाठी जवळजवळ आम्हासनी 2 ते 3 दिवस लागतील. ह्या प्लेटांना सपोर्ट देण्यासाठी या बांबूंचा वापर केला जातो. तर मित्रांनो, संपला माझा आजचा कामाचा तिसरा दिवस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जाता जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघता येईल.